मुंबईच्या सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाची निवडणूक म्हणजेच बेस्ट सहकारी पतपेढी निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राजकीय वर्तुळात एक नवा संघर्ष सुरू झालाय. खरं तर या निवडणुकीत सर्वांच्याच नजरा होत्या त्या ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलवर, पण निकालात त्यांना मोठा पराभव पत्करावा लागला आणि इथेच सुरू झाली ती राजकीय आरोप प्रत्यारोपांची मालिका. ठाकरे बंधूंच्या या पराभवाच्या पार्श्वभूमीवर भाजपचे नेते Prasad Lad यांनी ठाकरे ब्रँडवर बोचरी टीका केली आहे. त्यांच्या या टीकेमुळे राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. दरम्यान मनसेचे आक्रमक नेते Sandeep Deshpande यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या टीकेला सडेतोड उत्तर दिलंय. त्यांनी थेट Amit Shah आंचं ते प्रसिद्ध वाक्य उच्चारत भाजपला टोला लगावलाय. ते नेमकं काय म्हणालेत आपण जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निकालात ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलचा दारुण पराभव झाल्यानंतर भाजप नेत्यांनी ब्रँड ठाकरेंची खिल्ली उडवायला सुरुवात केली. भाजपचे नेते Prasad Lad यांनी ब्रँड ठाकरे म्हणजे भोपळा असल्याची बोचरी टीका केली होती. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली. भाजपने थेट ठाकरे गटाच्या पराभवाचा संदर्भ घेत मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यावर निशाणा साधलाय. या टीकेला मनसेचे नेते Sandeep Deshpande यांनी प्रत्युत्तर देखील दिले. Sandeep Deshpande बुधवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते की बेस्ट निवडणुकीत पैशांचा वापर झालाय. निवडणुकीत जिंकल्यावर काही माणसं अर्ध्या हळकुंडाने पिवळी होतात, मात्र एवढी सगळी ताकद लावून सहकार समृद्धी पॅनलचे फक्त 7 उमेदवार निवडून आले. त्यामुळे Prasad Lad यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं Sandeep Deshpande यांनी म्हटलंय. पुढे Sandeep Deshpande म्हणाले, बेस्ट पतपेढी निवडणुकीत शशांक राव यांचं पॅनल निवडून आलंय, त्यांचं मी अभिनंदन करतो. ते बेस्ट पतपेढीचे काम चांगल्या पद्धतीने करतील अशी अपेक्षा आहे. Prasad Lad यांच्या पॅनलचंही अभिनंदन. मनसेने पहिल्यांदा बेस्ट पतपेढीची निवडणूक लढवली, आम्ही चांगली फाईट दिली आहे. या निवडणुकीत निश्चितपणे पैशांचा वापर झालाय हा आरोप केला तरी टीका केली जाते. एवढाच नाही तर Sandeep Deshpande पुढे म्हणालेत की पैशांचा वापर झाला हे मी निवडणुकीपूर्वी पुराव्यानिशी दाखवून दिलंय. निवडणुकीपूर्वी आर्थिक गुन्हे शाखेच्या नोटीस आल्या, आता 15 लाखात घरं कशी देणार हे आम्ही बघतोय. जिंकल्यावर अर्ध्या हळकुंडाने पिवळी होणारी काही माणसं असतात असा टोला Sandeep Deshpande यांनी Prasad Lad यांना लगावला.
बरं, एवढं बोलून काही Sandeep Deshpande थांबले नाही बरं का. पुढे ते असं म्हणाले की बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीवरून लिटमस टेस्ट बोलू नये, असा कोणताही तर्क लावू नये, युद्ध अजून संपलेला नाहीये असं म्हणत Sandeep Deshpande यांनी Prasad Lad यांना त्यांच्या गुरूंचं वाक्य सांगितलंय. ते म्हणाले, मेरा पानी उतरता देख, किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौटकर वापस आऊंगा. गुरूंचं हे वाक्य Prasad Lad यांनी लक्षात ठेवावं असं संदीप देशपांडेंनी परखड उत्तर दिलंय. दरम्यान शशांक राव यांना अप्रत्यक्ष मदत झाली असेल असं ते स्वतः म्हणतायत. मुंबई बँकेची आणि महानगरपालिकेची निवडणूक ही सारखी नसते असं Sandeep Deshpande यांनी म्हटलंय. परिणामी भाजप आणि मनसे यांच्यातील शाब्दिक चकमकीमुळे आता आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रंगत आणखीनच वाढली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.